अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
सुरेशराव केतकर. लेखक सुहास हिरेमठ. 1965च्या जून महिन्यात मी इयत्ता 8वीत शिकत असताना सोलापूरला माझ्या घराजवळ नवीन शाखा, जिचं नाव श्रीराम शाखा होतं, ती सुरू झाली. तेव्हापासून माझं शाखेत जाणं सुरू झालं. त्या काळात महिन्यातून एकदा शहराचं सांघिक एकत्रीकरण होत असे. अशा एका सांघिक एकत्रीकरणामध्ये मी पहिल्यांदा सुरेशराव केतकर यांना पाहिलं. ते सोलापूरचे विभाग प्रचारक होते. त्यावेळी आजचा लातूर जिल्हा हा धाराशिव जिल्ह्याचा भाग होता. सोलापूर, धाराशिव, बीड या 3 जिल्ह्यांचा तो विभाग होता. त्यानंतर हळूहळू त्यांच्याशी परिचय होत गेला. ते अधूनमधून आमच्या शाखेवर येत असत. पुढे मी गटनायक झाल्यावर एकदा ते आमच्या शाखेच्या बैठकीला आले होते. त्यांच्या बैठक घेण्याच्या कौशल्याचा प्रभाव आजही माझ्यावर आहे. सुरेशराव अत्यंत कर्मठ व परिश्रमी होते हे मी तेव्हापासून अनुभवलेलं आहे. मी मुख्य शिक्षक होतो आणि 11वीत म्हणजे त्यावेळीची SSC शिकत असताना एकदा आम्ही शाखेतील 4-5 मित्र रात्री 9 ते 12चा चित्रपट पाहून घरी चाललो होतो. मित्र असल्यामुळे चेष्टा मस्करी करत आणि चित्रपटातील विनोदी प्रसंगांची चर्चा करत प्रवास सुरू होता. रात्रीचे 12:30 वाजले होते. रस्त्याच्या एका बाजूला आम्ही होतो आणि माझं एकदम लक्ष गेलं. रस्त्याच्या बाजूला सुरेशराव आपल्या हातात सामानाची पिशवी घेऊन कार्यालयाकडे चालले होते. तेव्हाच त्यांच्या परिश्रमशीलतेचं आणि साधेपणाचं मी पहिलं दर्शन घेतलं. 1970च्या मे महिन्यात मी प्रथम वर्षाला आणि 1971मध्ये द्वितीय वर्षाला गेलो होतो. त्या दोन्ही वेळा ते वर्गाचे मुख्य शिक्षक होते. त्यावेळीची त्यांची परिश्रमशीलता मी पाहिली आहे.
जसे शरीराला कष्ट द्यायचे तसे पोटालाही कष्ट द्यायची त्यांना सवय होती असं म्हणावंसं वाटतं. एका आठवड्यात किमान 2-3 दिवस तरी त्यांचे उपवास असत. एखाद्या घरात जर अचानक कोणी म्हटलं की आज माझा उपवास आहे, तर बहुधा त्या घरातील गृहिणीच्या पोटात गोळाच येत असेल. परंतु नवीन अपरिचित घरात सुरेशराव त्या वहिनींना लगेच सांगत की मला उपवासाला काही लागत नाही, मी एक वेळ म्हणजे दुपारी जेवतो, रात्री काहीही घेत नाही. हे ऐकून त्यांना हायसं वाटत असेल आणि खरंच ते पुन्हा काही काळ काहीही मागत नसत. कोणी आपणहून काही दिलं तर घेत असत. अशावेळी अनावश्यक कर्मठपणा दाखवत नसत. ते सोलापूर विभाग प्रचारक असताना सोलापूर शहरात सायकलवरून फिरताना काही वेळा मी त्यांना पाहिलेलं आहे. एकदा आमच्या शाखेच्या परिसरात शाखा कार्यवाह प्रकाश नाईक यांच्या घरासमोर उभं राहून आम्ही दोघं गप्पा मारत होतो. तेव्हा अचानक सुरेशराव सायकलवरून तेथे आले. आम्हाला पाहून थांबले. प्रकाशनं त्यांना घरात येण्याचा आणि चहा घेण्याचा आग्रह केला. सुरेशराव यांनी त्याला लगेच होकार दिला आणि घरात आले. आमच्याशी गप्पा झाल्या, घरच्यांशी गप्पा झाल्या आणि चहा घेऊन ते निघून गेले. त्यांचं ते सहज बोलणं वागणं आज आठवून आनंद होतो. अर्थात संघाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये हे गुण तेव्हापासून आतापर्यंत मी पाहत आलेलो आहे. त्यांचं शारीरिक शिक्षण विषयातील प्रभुत्व मी विद्यार्थी असल्यापासून पाहिलं आहे. मला आठवतं, एकदा ते आमच्या शाखेवर आले होते. शाखा सुटली. आम्ही आसपास गप्पा मारत होतो. तेवढ्यात सुरेशरावांनी एका स्वयंसेवकाच्या हातातला दंड घेतला व 2-3 प्रयोग केले. त्यावेळी ते अर्धा विजारीत नव्हते, तर दुटांगी धोत्रात होते. तरीही त्यांनी फारच सुंदर प्रयोग केले. योगायोगानं एक तरुण रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उभं राहून धूम्रपान करत होता. त्यानं तेथूनच ते दंडाचे प्रयोग पाहिले. तो अतिशय प्रभावित झाला. हातातील सिगरेट तिथेच टाकून तो मैदानात आला. सुरेशरावांना त्यांना नमस्कार केला. सुरेशरावांनी त्याचा परिचय करून घेतल्यावर तो म्हणाला, मलाही असे लाठीचे प्रयोग शिकवाल का? मी रोज येत जाईन. त्यावर सुरेशरावांनी आमचे शाखा कार्यवाह बाळासाहेब पटवर्धन यांचा परिचय त्याला करून दिला आणि त्याला सांगितलं, हे तुम्हाला शिकवतील, मी उद्यापासून प्रवासाला निघालोय. त्यानंतर तो तरुण एक आठवडा शाखेत येत होता. बाळासाहेबांनी त्याचा थोडा अभ्यास घेतला, पण चाललेली शाखा आणि गण सोडून त्याला एकट्याला सर्व वेळ देऊन शिकवणं त्यांना शक्य नव्हतं. पुढे त्याचं येणं बंद झालं. पण सुरेशराव यांच्या केवळ 4-5 मिनिटांच्या प्रयोगाचा प्रभाव त्या तरुणावर एवढा पडला हे पाहून आम्हाला आश्चर्य वाटलं.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.